चाललोय आपण आज सिस्टीमचं काम करायला चिखलीला. ही कार्यकर्ता पाहिजे कसा गाडी चालली, एक नंबर नाच का माणूस येऊ. भेटू आता तिथं जाऊन. स्क्रीन बंद पडलेली आहे, पाट्याचं बी काम करणे आज. सगळं काम करून आज गाडी पूर्ण क्लिअर करायची. भेटू चिखलीला पोहोचल्यावर.
काय आणले?
On the way return Jalna कामं करून.
रस्त्यानं चालली होती माऊलीची दिंडी, तर त्याचं एक थोडंसं क्लिप घेतली आहे. झाला आता पावसाळा सुरू, आता रस्त्या रस्त्याने दिसणार आपल्याला दिंड्या, सगळे पांढऱ्या कपड्यामध्ये भगवे झेंडे घेऊन. महाराष्ट्राच्या संस्कृतीमधील एक मोठा समुदाय म्हणजे वारकरी समुदाय.
इकडं तर काही काम झालं नाही, आलो आता जालन्यात. आता इथं आपलं पाट्याचं काम आहे, पाट्याचं काम झालं तर मग जायचं सिस्टीमच्या कामासाठी, कारण आपली पडली TV बंद. चला हो, काय काय होतंय. इथं लावली गाडी, ते मामा कावा येते काय ना. चला आल्यावर दाखवतो तुम्हाला. काम काय झालं नाही आपलं, कारण आलाय पाऊस. आता चाललोय आपण डायरेक्ट अंबडला. काहीच काम धोरणाला लागले नाही आज. हो, आता उद्या काय होतंय. कोण कोण पाडले काय ना.
आलो आता घरी. आज काय झालं आपल्या इथे काम नाही झालेलं. आता उद्या पाहू, उद्या जमलं तर जाऊ सकाळी लवकर जालन्याला, कारण पाट्याचं काम बाकी आहे. आणि आजचा दिवस खरा बोगस गेला, काही काम तर नाही झालं, पण पैसे खर्च झाले. चला भेटू एक नवीन व्हिडिओ घेऊन उद्या सकाळी.